Warud शहरात गेल्या दीड वर्षापासून एकही विकास कामे झाले नाही. सत्ताधारी एकमेकांवर आरोप करण्यात गुंग आहे. नगर परिषदेमध्ये सन एकोणवीस वीसचा निधी अजून खर्च केला नाही. या संदर्भात येत्या आठ दिवसात कामाला सुरुवात न केल्यास अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसने दिला आहे. सविस्तर वृत्तानुसार सन दोन हजार एकोणवीस वीसच्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी एक करोड सत्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केला. सदरील रक्कम दोन जूनला नगर परिषदेमध्ये जमा सुद्धा झाली आहे. त्याचप्रमाणे मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांनी सन दोन हजार एकोणवीस वीसच्या वैशिष्ट्यपूर्ण निधीतून पाच कोटी रुपये दिले. या कामासंदर्भात चोवीस फेब्रुवारीला प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या व लगेचच आमदार देवेंद्र भुयार यांच्या लेखाशीर्षाअंतर्गत नगर परिषद वरुडला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. जिल्हा समाज कल्याण विभागाचा दलित वस्ती निधी एक कोटी ब्याऐंशी लाख, दलित इतर एकोणऐंशी हजार अजूनही अखर्चित आहे. शहरातील विजयनगर, साई सृष्टी कॉलनी, सावता चौक, जवाहर चौक, Laxminagar, Yashwant colony, Islamnagar, Selfinagar, Gajanan Nagar, post office मागील परिसर, गोकुळधाम सोसायटी यासह शहरातील इतरही बरेच कामे प्रलंबित आहे. नगर परिषदेच्या आपसी भांडणात गेल्या दीड वर्षापासून शहरात विकास कामे झाली नाही. यात मुख्याधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून हे काम त्वरित करावे, अन्यथा नागरिकांच्या सेवेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस नगर परिषदेसमोर नगरसेवक महेंद्र देशमुख यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष जितू शहा, कार्याध्यक्ष स्वप्नील आजनकर, नगरसेविका फिरदौस जहा अन्सार बेग हे अन्नत्याग आंदोलन करणार आहे. या कामामध्ये आमदार देवेंद्र भुयार यांनी स्वतः लक्ष घालावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर काळे, निखिल बनसोड यांनी केले आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.